नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. यू पी एस सी परीक्षेत Kolhapur चा डंका, जिल्ह्यातील सहा विद्यार्थ्यांनी मिळवलं लख्ख यश. शिवसेना ठाकरे गटाशी चर्चा करत राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीला संभ्रमात ठेवलं, आमदार जयंत पाटील यांचा आरोप. देशभरातील पंधरा लाख नागरिकांच्या अपेक्षा आणि सूचनेनुसार भाजप आणि मित्रपक्षाचा जाहीरनामा, भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांची माहिती. इराण आणि इस्रायल यांच्यातील युद्धाचा परिणाम जागतिक बाजारपेठेवर, सलग दोन दिवस भारतीय शेअर बाजार गडगडला, दोन दिवसात सेन्सेक्स तेराशे पेक्षा अधिक अंकांनी खाली. आणि दळणवळणाची सर्वात विस्तारलेली सेवा असलेल्या आणि लाखो लोकांच्या रोजगाराचं साधन बनलेल्या भारतीय रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण, झुकझुक गाडी ते बुलेट ट्रेनचा थक्क करणारा प्रवास.